हाय सचा मित्रांनो, तर पहा 2-3 दिवस झाले शेतात आले नव्हते, तर आता शेतात आले. तर पाहू शकता हे रान आमचं एकरभर आहे आणि तिकडं पण रान आहे, वड्याच्या पलीकडं पण रान आहे, तर वडा आहे आणि वड्याच्या पलीकडं पण रान आहे आमचं.
शेळा शेळ्या.
तिथं ना लेवल करायचं रान राहिलेलं आहे आम्हाला. हे नवीनच शेती आहे, त्याच्यामुळे ना लेवल करायची आहे. तर पाहू शकता हे रान आता सध्या पडीक आहे, तिकडून पडीक आहे. शक्यतो याच्यात आहे ना पेर कांदा करायचा आहे. तर पहा रानात फेरफटका मारायला आले होते. तर इथं आम्ही ना कांदा केलता, पपई केलती. आम्ही जसं नवीन वावर घेतलं का त्याच्यानंतर आम्ही ना इथं पपई केली होती. तर पपईला इथं खड्ड्यात रान आहे, त्याच्यामुळे पपईला व्हायरस भरपूर प्रमाणात झाला होता, हवा येत नव्हती, खड्ड्यात आहे शेती म्हणून. तर त्यानंतर कांदा केलता, कांदा लय भारी आलता, लय मोठाला कांदा झाला होता मित्रांनो. पण काय झालं, इथं पलीकडून ऊस आहे, त्याच्यामुळे ना बिबट्या सतत इथंच राहत असं. मी 2-3 वेळा ह्या रानात बिबट्या पाहिला होता, तरी पण मी शेतात येत असते. आपण बिबट्याला भिवून आपण शेती काही सोडू शकत नाही. तर पाहू शकता. तर चला, माझी क्वीन आहे, हिच्याशिवाय मग ती माझी कोणतीच कामं होऊ शकत नाही. हिला घेऊनच मला प्रत्येक ठिकाणी जावं लागत आहे. तर गाडी येणं पण लई जरुरी आहे, तर कोणाच्या हातापाया पडायची गरज लागत नाही आपल्याला गाडी आल्यावर. तर चला, मला शेतात कसं आहे बघावं, 2-3 दिवस झाले मला शेतात यायला जमलं नाही.
शेंगा लागल्यात, शेंगा लागल्यात.
शेंगा लागल्यात ना, कसं वाटतंय रे सोयाबीन आता दादू,
हो, लय छान
कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय, छान. सोयाबीन आता चांगलं झालंय, मस्त झाले मित्रांनो. सगळं रान असं लय हिरवं हिरवंगार मस्त वाटतंय.
हो, शेंगा
मेहनत केली ना तर सगळं येतं मित्रांनो. तर पहा शेंगा पण लागल्यात आणि मस्त शेंगा लागल्यात. <clears throat> पहा
एका याला 10 10 लागल्यात.
हा का 10-10 असतात का बघ, शेंड्यापर्यंत लागल्यात. तर मित्रांनो पहा शेंगा कशा लागल्यात, तर मस्त लागल्यात. मेहनतीचं फळ हे भेटतंच. तर पाहू शकता मी 2-4 दिवस झाले, 2-4 दिवस झाले हा वर झाले असेल त्याच्या, मी शेतात आलेच नव्हते. तर आता आले, सगळे रान हिरवगार झाले, असं मस्त वाटतंय. याला आहे ना 14-35 14 टाकलं होतं तेव्हापासून. तर पहिल्या स्टार्टिंगला मित्रांनो मी लावलं होतं, म्हणजे पेरलं होतं ना सोयाबीन, तेव्हा वाटतच नव्हतं सोयाबीन चांगलं येईन म्हणून, पण आता इतकं भारी वाटतंय ना. चला लई म्हणजे बाकीच्यांचं कमरं एवढालं होतंय, मोठालं होतंय, तरी हा पट्टा आहे ना इथं थोडंसं काळं रान आहे, तर भरपूर मोठालं झालेलं आहे. आणि इकडं पण थोडं बऱ्यापैकी आहे. आणि इकडं थोडं खडवानाचं रान आहे, त्याच्यामुळं ना एवढं वाढलं नाही. मग रानाला पण थोडा टाईम लागेल थोडं हे व्हायला. तर मित्रांनो, भारी आलं आहे सोयाबीन, चांगल्यापैकी आलेलं आहे. तर पहा, मस्त आले ना.
पानांना कीड लागली.
कीड लागली. चल, एखादा अर्ध्या लागती, चल टपक्यास.
होय, सगळ्यांना लागली एखाद्या अर्ध होय.
चल चल चल, बघू नंतर, चल फवारा घेतलेला आहे, चल.
बघ ना, असे तो खाल्लेले.
चाल.
पानं कसं झालं बघ ना, खरबडी वर खाली वर खाली.
तर वाटतंय माझ्याच मेहनतीवर मला विश्वास बसत नाही. एवढं रान भरून गेलं आहे, सगळं रान झाकून गेलं आहे सोयाबीननी. तर पहा, आता मला जायचं आहे मुलाला शाळेत सोडवायला. मी आले होते सकाळच्या पारीच गाडीवरती. तर पहा, माझा मुलगा इथं. तर पहा, सोयाबीन पाहायला आले होते. सोयाबीनला शेंगा पण लागल्यात आता. तर चला, सोयाबीन मस्त झाले. चला, आता मी घरी जाते, याचा आवरते. दीदीला मी सकाळी नेऊन सोडलं होतं. तर मला पॅन्ट शर्ट घालावं लागतं, हीच गाडी वापरावं लागते, मग पॅन्ट शर्टच घालून हिंडावं लागते. आणि गड्यावानीच राहावं का लागतं की मला गाडी चालवावं लागते आणि सगळी मेहनत मला शेतीत गड्यावानीच करावं लागते. पंप मारायचे, सगळं काम मला स्वतःलाच करावं लागत आहे. त्यामुळे मला पॅन्ट शर्ट घालूनच हिंडावं लागत आहे. तर चला, ही गाडी वापरायची मला असंच राहावं लागत आहे. ड्रेस घालायचं मला ओढणी चाकात गुतन भीती वाटते आणि साडी घालता येत नाही गाडीवरती. तर चला, असंच आहे.